राज्यातील महायुती सरकारने 1 जुलैपासून राज्यातील 20 ते 60 वर्ष वयोगटातील महिलांसाठी मुख्यमंत्री लेक लाडकी योजना जाहीर केली. या योजनेतील लाभार्थी महिला सध्या शहरातील ऑनलाईन सेवा केंद्रात या योजनाबाबत चौकशी आणि माहिती घेण्यासाठी गर्दी करतायत. सोलापुरातील पूर्व भागातील सप्तशृंगी महिला बचत गटाच्या वतीनं असलेल्या ऑनलाईन सेवा केंद्र जोड बसवनाथ चौक येथील 6 नंबर शाळेतील कार्यालयात महिलांची गर्दी होताना दिसते. या केंद्रामार्फत महिलांना लागणाऱ्या कागदपत्रांची यादी बाहेर आणि जागोजागी लावण्यात आली. या लागणाऱ्या कागदपत्रांच्या झेरॉक्ससाठी झेरॉक्स सेंटरवर सुद्धा झेरॉक्स घेण्यासाठी गर्दी पाहायला मिळते. राज्य सरकारकडून 1 जुलै ते 15 जुलै दरम्यान या मुख्यमंत्री लेक लाडकी योजनेचं नाव नोंदणीसाठी मुदत देण्यात आली.
Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.